शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है.
येणाऱ्या या सर्व गोष्टींचा आम्हाला निश्चितच नगरपालिका निवडणुकीत किंवा पक्षाच्या कार्यासाठी मदत होणार आहे.
मिनिमम 250 हमको करना है. हमारे मेरे अकेले के 200 हो चुके हैं.
अगर विकास चाहिए तो संजय सावकारे के साथ में आइए. हम शहर का नक्शा बदल चुका है. हम चाहते हैं कि शहर हमारा सुंदर बन जाए और इससे ज़्यादा हमें क्या चाहिए?
सकाळपासूनच आज इथे नोंदणीला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा 500च्या वर आकडा जाईल मला असं वाटते.
भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना व सर्व जनतेला अपील करेल की जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये आपण सामील होऊन जास्तीत जास्त सदस्यता नोंदणी करावी.
नामदार माननीय संजय सावकारे यांच्या नेतृत्वाखाली भुसावळ तालुक्यात तसेच आमच्या वार्डामध्ये भाजपा सदस्य अभियान राबवत आहे.
माननीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्यता मोहीम सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक 13मध्ये आपण एक पहिल्या गांधीनगर या भागामध्ये आपण नोंदणी अभियान सुरू केलं आणि आता हे दुसरं त्याच प्रभागामध्ये शंभूराजे चौकामध्ये माननीय सारंगधरभाऊ पाटील, मनीष मनीष पाटील आणि राजूभाऊ आवटे, गौरवभाऊ आवटे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागामध्ये ही मोहीम सुरू आहे आणि या मोहिमेस जनतेचा सुद्धा तेवढाच आशीर्वाद लाभत आहे. येणाऱ्या या सर्व गोष्टींचा आम्हाला निश्चितच नगरपालिका निवडणुकीत किंवा पक्षाच्या कार्यासाठी मदत होणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या या परिवारात सामील झालेल्या सर्वांचं मी माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचा आभारही मानतो की त्यांनी आमच्या या परिवारामध्ये सामील झालेले.
पूर्ण भुसावळमध्ये माननीय मंत्री साहेब श्री संजय सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान चालू आहे जोऱ्यामध्ये आणि त्यामध्येच प्रभाग क्रमांक 13 मध्ये आज श्री राजीवभाऊ आवटे, श्री छोटूभाऊ पाटील व मनीष पाटील, गौरव पाटील, गौरव आवटे यांच्या प्रभागामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या नोंदणीला आहे व या मोठ्या वार्डामध्ये सकाळपासूनच आज इथे नोंदणीला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा 500च्या वर आकडा जाईल मला असं वाटते.
प्रभाग क्रमांक 13मध्ये जसं गांधीनगरमध्ये हा भारतीय जनता पार्टी सदस्यता मोहीम ही सुरू करण्यात आली आहे, त्याचप्रमाणे मनीष सारंगधर पाटील यांच्या माध्यमातून शंभूराजे चौक, गडकरी नगर या भागातही हे दुसरा टप्पा, असाच शिवदत्त नगर भाग, त्याचप्रमाणे सरस्वती नगर, प्रल्हादनगर भागातही आम्ही पुढच्या 4 दिवसात तिथेही अशी मोहीम साजरी घेणार आहोत. तरी वार्डातील सर्व जनतेने याला स्फूर्ती असा प्रतिसाद दिलेला आहे आणि आमची या प्रभागाच्या वतीने, या परिसराच्या वतीने जास्तीत जास्त सदस्यता नोंदणी आदरणीय नामदार संजयभाऊ सावकारे मंत्री महोदय यांच्या नेतृत्वामध्ये या शहरामध्ये चालू आहे. त्याचप्रमाणे शहराध्यक्ष युवराजभाऊ लोणारी आणि हे अभियान प्रमुख किरणभाऊ कोलते यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम चालू आहे. तरी मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना व सर्व जनतेला अपील करेल की जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये आपण सामील होऊन जास्तीत जास्त सदस्यता नोंदणी करावी ही विनंती करेल.
ये अभियान संजय भाऊ सावकारे इनके अंडर में किया जा रहा है और युवराज काका, किरण का बोलते, मेरे पिताजी राजू नाना होते, गौरव भैया हमारे युवा मोर्चा अध्यक्ष, इनके अंडर में मार्गदर्शन के नीचे कर रहे हैं. मिनिमम 250 हमको करना है. हमारे मेरे अकेले के 200 हो चुके हैं, अभी और चालू है, सेपरेट ये करना चालू है.
आज बड़ी खुशी की बात है कि यहाँ पर एक शिविर लगा है भारतीय जनता पार्टी का और मैं तो चाहता हूँ नरेंद्र मोदी सरकार के अंदर में दीजिए, अगर विकास चाहिए तो संजय सावकारे के साथ में आइए. हम शहर का नक्शा बदल चुका है, हम चाहते हैं कि शहर हमारा सुंदर बन जाए और इससे ज़्यादा हमें क्या चाहिए.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर, गली गली धूम मची, मच गया शोर.
हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
Are you ready? Let's go.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.